नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात चाललं तरी काय? भाजपाला एकनाथ शिंदेपासून सुटके हवी का? काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राचे राजकारण सध्या संपूर्ण देशात सर्वात गुंतागुंतीचे आहेत. इथे राजकीय पक्ष आणि नेत्यांचे हेतू समजून घेणे कठीण आहे. एखाद्याच्या मनात काय चालत आहेत हे सांगणं खूप कठीण आहे. सध्या जेमतेम 2 महिन्यापूर्वी महायुती आघाडीने महाविकास आघाडीचा पराभव करून पुन्हा सरकार स्थापन केलं होतं. एकनाथ शिंदे यांना शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाच्या नवीन सरकारमध्ये सामील होण्यासाठी मोठ्या कष्टाने राजी करण्यात आले आहे. पण राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे कदाचित उपमुख्यमंत्री होण्यावरून खुश नसून ते अलीकडच्या काळात ते अनेक वेळा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचा अनुपस्थितीत होते. तेव्हापासून असे मानले जात होते की कदाचित राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात सर्व काही ठीक चाललं नाहीत. पण अलीकडच्या घडामोडींवरून असे दिसून येते की भाजपाला आता एकनाथ शिंदे यांच्यापासून सुटका हवी आहेत का? कशी सुटका आहेत हे आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर जाणून घेऊया आपण काय आहेत ही बातमी. भाजपाला आता एकनाथ शिंदेपासून सुटका हवी का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी सकाळी राज्यातील अस्थिर राजकीय परिस्थितीत आणखी एक खळबळ उडवून दिली. सोमवारी फडणवीस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या निवासस्थानी भेटीसाठी पोहोचले. महाराष्ट्राच्या राजकारणात असे क्वचित घडते की मुख्यमंत्री स्वतः एखाद्या नेत्यांच्या घरी जाऊन त्याला भेटतात. सोमवारी संध्याकाळी फडणवीस यांनी त्यांच्या निवासस्थानी शिवसेना युबीटीचे 3 नेत्यांचे स्वागत केले. कारण दरम्यान एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री फडणवीसवर नाराज असल्याच्या बातम्या सातत येत आहेत. त्यामुळे ही बैठक अधिक महत्त्वाची बनते. राज्यात बहुमुंबई महापालिका निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्रासाठी बीएमसी निवडणुका खूप महत्त्वाच्या मानल्या जाते. तोपर्यंत शिवसेना एकजूट होती तोपर्यंत ही श्रीमंत महापालिका त्यांच्या बालेकिल्ला राहील. पण आता महाराष्ट्रातील अनेक पक्ष महायुती आणि महाविकास आघाडी या त्यांच्या आघाडीपासून वेगळे बीएमसी निवडणुका लढवू इच्छितो. असे मानले जाते की फडणवीस यांनी राज ठाकरे आणि शिवसेना युबीटी नेत्यांची भेट घेण्याचा खरा उद्देश एकनाथ शिंदे यांना संदेश देणे होता की त्यांना असा विचार करू नये की भाजपकडे दुसरा पर्याय नाही. शिंदे यांच्या योजना थांबवून त्यांना कोंडीत अडकवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रागवलेले नाहीत. एकनाथ शिंदे यांना कुठेतरी जाणून बुजून त्रास दिला जात आहे असं मानले जाते. इंडियन एक्सप्रेस मधील वृत्तानुसार काही दिवसांपूर्वी उद्योगमंत्री आणि शिंदे सेनेचे नेते उदय सामंत यांचे एक पत्र समोर आले होते, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या विभागातील अधिकाऱ्यांना त्यांच्या माहितीशिवाय कोणतेही निर्णय घेऊ नयेत असं निर्देश दिले होते. या घडामोडींकडे महायुती सरकारमधील भाजप आणि शिंदे सेनेमधील सुरू असलेले स्पर्धा म्हणून पाहिले जात आहे. शिंदे यांच्या काळात सुरू असलेले आणि वृद्धांसाठी मोफत तीर्थयात्रा सुविधा देणारे मुख्यमंत्री तीर्थयात्रा योजना सध्या बंद करण्यात आली आहे.
सणांच्या काळात किराणा सामान स्वस्त दरात वाटवण्यासाठी सुरू करण्यात आलेली आनंदसिद्ध योजना बंद पाडण्याचा मार्गावर आहेत, तर दुसरीकडे शिंदे यांना आतापर्यंत या मुद्द्यावर मौन बाळगले आहे. मुख्यमंत्री न झाल्याने शिंदे अजूनही धक्क्यात आहेत का? काही दिवसांपूर्वी संपादकीयामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल मोठा दावा केला होता. फडणवीस आणि शिंदे यांच्याबद्दल मतभेद असल्याचं सांगितले जात आहे. शिंदे अजूनही पुन्हा मुख्यमंत्री न झाल्याच्या धक्क्यात झुंजत आहेत आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्यासाठी धडपड आहेत. तो मनाने तुटला आहे. फडणवीस यांनी त्यांची जाणीव आहे असे ठाकरे गटाच्या बड्या नेत्यांनी म्हटलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.